Swami Vivekanand Granthavali अध्याय दोन. गृहस्थ आश्रमातील काही कर्तव्ये. आज भारतात गृहस्थाश्रम आणि संन्यासाश्रम हे दोनच आश्रम अस्तित्वात आहेत. गृहस्थ विवाह करून नागरिकाच्या कर्तव्याचे पालन करीत असतो आणि सर्वसंग परित्यागी संन्याशाचे कर्तव्य म्हटले म्हणजे त्याने आपली समस्त शक्ती केवळ धर्माकडेच नियुक्त करावी ही होय. त्याने केवळ ईश्वरोपासना करावी व धर्मोपदेश द्यावा, धर्माचा प्रसार करावा. कोणता आश्रम कठीण हे तुम्हाला सहजच कळून येईल. मी आता महानिर्वाण तंत्रातून गृहस्थाच्या कर्तव्यासंबंधी काही उपदेश तुम्हाला वाचून दाखवितो. म्हणजे मग गृहस्थ होणे व गृहस्थ धर्माचे चोखपणे पालन करणे किती कठीण काम आहे याची तुम्हाला कल्पना येईल. गृहस्थाने ब्रह्मनिष्ठ असले पाहिजे. ब्रह्मज्ञानाचा लाभच त्याच्या जीवनाचे अंतिम लक्ष्य असावे. तथापि त्याने निरंतर कर्म केले पाहिजे. आपली सारी कर्तव्ये पार पाडली पाहिजेत. तो जे काही करेल ते समस्त त्याने ब्रह्मास अर्पण करावयास हवे. कर्म करावयाचे, परंतु फलाची आकांक्षा मात्र धरावयाची नाही. लोकांना सहाय्य करावयाचे, परंतु त्यांच्याकडून कोणत्याच प्रकारच्या कृतज्ञतेची मात्र अपेक्षा बाळगावयाची नाही. सत्कर्म तर करायचे, परंतु त्यामुळे तुमचे नाव किंवा कीर्ती झाली की नाही इकडे मात्र अजिबात लक्ष द्यावयाचे नाही. हेच या जगात सर्वांपेक्षा कठीण कर्म होय. जग टाळ्या देत असताना अगदी भागुबाईसुद्धा शूर बनत असते. साऱ्या समाजाचा पाठिंबा नि प्रशंसा लाभल्यास एखादा मेषपात्रही वीर सजून खूप पराक्रम दाखवू शकेल, परंतु सभोवतालील लोकांच्या निंदास्तुतीची मुळीसुद्धा फिकीर न करता अथवा तिकडे अजिबात लक्षच न देता अविरत सत्कार्य करीत जाणेच खरोखर सर्वश्रेष्ठ स्वार्थत्याग होय. गृहस्थाचे प्रधान कर्तव्य म्हणजे जीविकोपार्जन. पण हे जेणेकरून खोटेनाटे बोलून, फसवाफसवी करून किंवा लांड्यालबाड्या करून केले जाणार नाही याविषयी त्याने अतोनात दक्ष असावयास हवे. शिवाय त्याने हेही लक्षात ठेवले पाहिजे की त्याचे जीवन परमेश्वराच्या सेवेसाठी आहे. त्याचे जीवन दीनदरिद्री व अनाथ अपंगाच्या सेवेसाठी आहे. माता व पिता यांना साक्षात देवता समजून गृहस्थाने सर्वदा सर्व प्रकारे त्यांची सेवा करून त्यांची प्रसन्नता संपादन करावयास हवी. आईबाप संतुष्ट झाल्यास त्या व्यक्तीवर परमेश्वरही प्रसन्न होत असतो. मात्यापित्यांसमोर उद्धटपणा, थट्टामस्करी, अधाशीपणा व क्रोध करू नये. आपल्या आईबापांना जो कधी कडू वा कठोर शब्दांनी दुखवीत नाही तोच खरा सुपुत्र.
मातापित्याचे दर्शन घेऊन त्यांना आदरपूर्वक प्रणाम करावा. त्यांच्या उपस्थितीत विनयपूर्वक उभे राहावे आणि ते बस म्हणत नाहीत तोवर बसू नये. माता, पिता, पुत्र, पत्नी, बंधू, अतिथी प्रभृतींच्या अन्न वस्त्राची पर्वा न करता जो गृहस्थ स्वतःचेच उदरभरण करतो तो पापाचा वाटेकरी होतो. आईबापांपासूनच ह्या शरीराची उत्पत्तीकरिता काय वाटेल त्या हाल अपेष्टा सोसूनही त्यांना आनंदात ठेवणे उचित होय. स्वतःच्या सहधर्मिणीसंबंधी गृहस्थाचे कर्तव्य खाली दिल्याप्रमाणे आहे. गृहव्यक्तीने पत्नीला चुकूनही कठोर शब्दाच्या आघातांनी दुखवू नये. तिचा सर्वदा मातृवत प्रतिपाळ करावा आणि ती जर साध्वी पतिव्रता असेल तर कष्ट विपत्तीचे डोंगरही कोसळले तरीदेखील तिला अंतर देता कामा नये. जाणत्याने परस्त्रीला कलुषित चित्ताने स्पर्श करू नये. असे केल्याने तो नरकास जातो. ज्ञानी व्यक्तीने परस्त्रीसहित निर्जनी शयन वा एकांतवास करू नये. स्त्रियांसमोर अनुचित भाषा वापरू नये आणि मी हे केले, ते केले म्हणून फाजील फुशारकी मिरवू नये. धन, वस्त्र, प्रेम, श्रद्धा नि अमृततुल्य मधुर शब्द यांनी स्त्रीला नेहमी संतुष्ट राखले पाहिजे. तिला अप्रिय असे कोणतेच आचरण कधी करू नये. पार्वती, ज्या भाग्यवंतावर पतिव्रता भार्या संतुष्ट असते त्याला स्वधर्माचरणात यश आले असून तो तुलाही प्रिय होत असतो. पुत्र कन्याप्रती गृहस्थाचे कर्तव्य हे असे आहे. चार वर्षाचा होईपर्यंत मुलाचे लाड पुरवून नंतर मग तो सोळा वर्षाचा होईपर्यंत त्याला नानाविध सद्गुणांचे नि विविध विद्यांचे शिक्षण द्यावे. विशी ओलांडताच त्याला गृहकर्मात नियुक्त करावे. त्याला आपल्या बरोबरीचा समजून पित्याने त्याच्याशी प्रेमपूर्वक वर्तणूक करावी. कन्येचेही हुबेहूब ह्याचप्रमाणे लालनपालन केले पाहिजे. अत्यंत काळजीपूर्वक शिकवून सवरून उपवर होताच यथाकाली धनालंकारासहित सत्पात्र वराला ती अर्पण केली पाहिजे. तसेच गृहस्थाने भाऊ बहिणी आणि अडचणीत असल्यास त्यांची मुलेबाळे, त्याचप्रमाणे आपले नातेवाईक, मित्र नि नोकरचाकर यांच्याकडेही लक्ष पुरवून त्यांना संतुष्ट ठेवले पाहिजे. त्यानंतर म्हणजे स्वग्रामवासी धर्मनिष्ठ व्यक्तींचा आणि साहाय्यार्थ आलेल्या गरीब, अतिथी, अभ्यागतांचाही गृहस्थाने समाचार घ्यावयास चुकता कामा नये.
दैवी ऐपत असूनही जर कोणी गृहस्थ असे आचरण करणार नाही तर तो मनुष्यच नव्हे, त्याची गणना पशूतच केली पाहिजे. असला पापी सर्व लोकांच्या तिरस्कारालाच पात्र होय. गृहस्थाने खाणे पिणे, कपडे लत्ते, शरीराची निगा, केशभूषा वगैरेत फार मन घालणे चांगले नाही. यावरील आसक्तीचा अतिरेक टाळणेच इष्ट. गृहस्थाने आहार, निद्रा, भाषण, मैथुन इत्यादी बाबतीत परिमित असावे. त्याने निष्कपट, विनयी, अंतर्बाह्य शुद्ध, निरलस आणि उद्योगरत असले पाहिजे. गृहस्थाने आपल्या शत्रूंशी वागताना मर्दपणाचाच अवलंब केला पाहिजे. गुरु आणि मित्रांशी विनीत भावाने वागले पाहिजे. शत्रूंना त्याने आपल्या वीरोचित पराक्रमाने जेरीस आणून शासन केले पाहिजे. त्यांचा प्रतिकार केला पाहिजे. गृहस्थाचे हे अगदी आवश्यक कर्तव्य होय. गृहस्थाने आपल्या घराच्या एका कोपऱ्यात दडून, कोपऱ्यात मान खुपसून मुळूमुळू रडून नि अहिंसा परमोधर्माची काहीतरी बाष्कळ बडबड करून अजिबात चालणार नाही. स्वतःच्या शत्रूंचा जर त्याने मर्दुमकी गाजवून खरपूस समाचार घेतला नाही तर त्याने आपल्या कर्तव्याची अवहेलनाच केली असे म्हणावे लागेल. मात्र आपले आप्तस्वजन, इष्टमित्र व गुरुजन यांच्याशी त्याने एखादा अश्राप गायीसारखे शांत, सरळ आणि सौम्य वर्तणूक करावयास हवी. निंदनीय दुष्ट लोकांना सन्मान देऊ नये आणि सन्मानास योग्य व्यक्तींची मानखंडनाही कधी करू नये. समाजकंटक दुष्ट व्यक्तींना मान न देणेच गृहस्थाचे कर्तव्य, कारण खलदुर्जनांचा सन्मान केल्याने दुष्टपणाला आश्रय दिल्यासारखेच होते. तद्वतच परत सन्मानार्ह अशा सज्जनांची अवमानना केल्यानेही मोठाच अपराध घडतो. सहवास आणि विशेष निरीक्षण यांच्याद्वारा लोकांचा स्नेह, व्यवहार, प्रवृत्ती व प्रकृती जाणून घेऊन मगच त्यांच्यावर विश्वास ठेवावा. त्याने उतावीळासारखे भेटेल त्याच्याशी सख्य करू नये. वाटेल तिथे जाऊन लोकांशी एकाएकी मित्रत्वाचे नाते जोडू नये. ज्यांच्याशी मैत्री करण्याची त्याची इच्छा असेल त्यांची कार्ये व इतरांशी त्याची वागणूक यावर त्याने आधी विशेष नजर ठेवली पाहिजे. त्यांची विचारपूर्वक छाननी केली पाहिजे आणि मगच वाटल्यास मैत्री करावी. धर्मज्ञ गृही व्यक्तीने स्वतःचे यश व पराक्रम, इतरांनी विश्वासाने सांगितलेल्या गुप्त गोष्टी व लोकांच्या उपकारासाठी आपण केलेली कर्मे चारचौघात सांगू नयेत. गृहस्थाने आपण दरिद्री आहोत की श्रीमंत याविषयी काही न बोलणेच उचित. त्याने आपल्या संपत्तीचा गर्व कदापि करू नये. हा विषय गुप्त राखणेच उचित. हे त्याच्या धर्मकर्मात मोडते. हा केवळ प्रापंचिक शहाणपणाचाच प्रश्न नसून जर कुणी असे करणार नाही तर त्याला दुर्नीतिपरायण म्हणता येईल.
गृहस्थाश्रमच समाजजीवनाचा पाया आहे. गृहस्थच समस्त समाजाचा आधार होय. तोच मुख्य कमवता आहे. गरीब, दुबळे, लहान मुले-मुली आणि कोणतेही काम न करणाऱ्या स्त्रिया वगैरे सर्व गृहस्थावरच अवलंबून असतात. अतएव त्यासाठी गृहस्थाला कित्येक कर्तव्ये अंगीकारावी लागतील. ही कर्तव्ये अशी असणे उचित की जेणेकरून ती पार पाडता पाडता त्याला दिवसेंदिवस आपल्या हृदयात शक्तीच्या विकासाचा अनुभव यावा. त्याला असे वाटू नये की आपण आपल्या आदर्शानुसार कार्य करीत नाही. याच कारणास्तव जर तो दुर्बलतेच्या आहारी जाऊन एखादे अन्याय्य वा निंद्य कर्म करून चुकला असेल किंवा त्याच्या हातून काही चूक घडली असेल तर ती त्याने लोकांना कदापि सांगत फिरू नये. त्याचप्रमाणे जर त्याने एखाद्या व्यवहारात हात घातला असेल आणि त्यात अपयश पदरी पडणार अशीच जर त्याची अटकळ असेल तर त्याने चारचौघात त्या गोष्टीची वाच्यता करणे मुळीच योग्य नाही. स्वतःचे दोष असे वेशीवर टांगण्याचे काही प्रयोजन तर नाहीच नाही, पण शिवाय असल्या उपद्व्यापामुळे त्याच्या स्वतःच्याच उत्साहाचा भंग होऊन आपले कर्तव्यकर्म चोखपणे बजावण्यास तो अपात्र बनेल. त्याच्याकडून जी काही चूक झाली असेल तिचे फळ तर त्याला भोगावे लागणारच आहे, परंतु जेणेकरून सुधारणा होऊन पुढे चांगल्या तऱ्हेने वागता येईल असा प्रयत्न त्याला फिरून करावाच लागेल. जग नेहमी शक्तिमान व दृढ चित्ताच्या व्यक्तींनाच सहानुभूती दाखवीत असते. यत्नपूर्वक विद्या, धन, यश नि धर्म यांचे अर्जन करावे. आणि व्यसन, कुसंगत, मिथ्याभाषण आणि परद्वेष यांचा त्याग करावा. त्याने प्रथम म्हणजे ज्ञानलाभासाठी जीवापाड झटले पाहिजे आणि दुसरे म्हणजे धनोपार्जनाची आटोकाट खटपट केली पाहिजे. हे त्याचे कर्तव्य आहे. आणि तो जर आपले हे कर्तव्य पार पाडणार नाही तर त्याची माणसात गणनाच करता यावयाची नाही. जो गृहस्थ धनोपार्जनाचा प्रयत्न करीत नाही तो अनीतिमानच म्हणावयाचा. एखादा आळशाप्रमाणे आयुष्य घालवून वर त्यातच जर तो संतुष्ट असेल तर तो दुर्नीतिपरायण दुर्जनच होय. कारण शेकडो जीव त्याच्याच तोंडाकडे बघून जगत असतात. तोच जर चांगला धनवान होईल तर कितीतरी जणांना हातभार लावू शकेल. ह्या तुमच्या शहरात जर श्रीमंत होण्याचा प्रयत्न करणारे आणि श्रीमंत झालेले शेकडो लोक नसते तर ही सारी सभ्यता, हे अनाथाश्रम आणि ह्या टोलेजंग हवेल्या कुठे असत्या बरे?
या दृष्टीने धनार्जनास प्रवृत्त होणे काही वाईट नाही, कारण हे धन वितरणासाठी आहे. गृहस्थच समाजजीवनाचे केंद्र. वित्तसंपादन आणि त्याचा सत्कार्यात व्यय ही त्याच्या दृष्टीने उपासनाच होय. कारण एखाद्या संन्याशाला आपल्या गुहेत राहून उपासना केल्याने स्वतःच्या मुक्तिलाभासाठी जे साहाय्य होते अगदी तेच सदुपायाने व सदुद्देशाने धनशाली बनण्याचा प्रयत्न करण्याने गृहस्थालाही लाभत असते. कारण त्या दोघांनीहीमध्ये ईश्वरावरील आणि ईश्वराचे म्हणून जे काही आहे त्यावरील भक्तीच्या भावनेने प्रेरित होऊन केलेला आत्मत्याग, आत्मसमर्पणरूपी एकाच धर्माचे केवळ दोन विभिन्न विकास झालेले आपल्याला आढळून येत असतात. पुष्कळदा लोक आपल्या आवाक्याबाहेरच्या कार्यास हात घालतात. याचे फळ एवढेच होते की त्यांना आपला कार्यभाग उरकण्यासाठी दुसऱ्यांना फसवावे लागते. तसेच प्रयत्न अवस्थेवर आणि क्रियासमयावर अवलंबून असतात. म्हणून अवस्था व समय यांच्या अनुसारच कर्म करावे. सर्वच बाबतीत हा समय विशेष विचारात घ्यावयास हवा. एके समयी जी गोष्ट अयशस्वी झाली त्याच गोष्टीत दुसऱ्या एखाद्या समयी कदाचित संपूर्ण साफल्य लाभणे अशक्य नाही. धैर्यशील गृहस्थ व्यक्तीने सत्य, मृदुप्रिय व हितकर भाषण करावे. स्वतःच्या उत्कर्षाचे गुऱ्हाळ आणि दुसऱ्याच्या निंदेचे पुराण यांना फाटा द्यावा. जी व्यक्ती जलाशयाचे खनन करते, रस्तोरस्ती दुतर्फा वृक्षारोपण करते, मार्गामध्ये धर्मशाळा व सेतू निर्माण करते ती तिन्ही लोक जिंकत असते. मोठमोठे योगी लोक ज्या पदास प्राप्त होत असतात तेच पद या व्यक्तीसही सारी कर्मे करून लाभत असते. असो, या साऱ्यावरून हेच स्पष्ट दिसून येते की कर्मयोगाच्या समस्त तत्त्वांना जीवनात उतरवणेच गृहस्थाचे मुख्य कर्तव्य होय. नित्यक्रियाशीलता हा कर्मयोगाचा एक भाग आहे आणि तेच गृहस्थाचे कर्तव्य होय. उपयुक्त तंत्र ग्रंथातच अमळ पुढे आणखी एक श्लोक आढळतो तो असा: जो युद्धात भय पावत नाही, जो संग्रामाला परांगमुख होत नाही, जो धर्मयुद्धात देह ठेवतो तो त्रिलोक जिंकतो. स्वदेशासाठी किंवा स्वधर्मासाठी युद्ध करता करता जो गृहस्थ धारातीर्थी पतन पावतो त्याला योगीगणांना ध्यानाद्वारा लाभणाऱ्या पदाचीच प्राप्ती होत असते. यावरून हेच स्पष्ट होते की एकाचे जे कर्तव्य ते दुसऱ्याचे कर्तव्य असत नाही, परंतु त्याचबरोबर शास्त्र त्यापैकी कोणालाच श्रेष्ठ किंवा कनिष्ठ लेखत नाही. वेगवेगळ्या देशकालपात्रांसाठी निरनिराळे कर्तव्य आहेत आणि आपण ज्या अवस्थेत आहोत तिला अनुरूप अशा कर्तव्याचे पालन आपल्याला केले पाहिजे.
या साऱ्यातून आणखी एक निष्कर्ष निघतो तो म्हणजे सर्व प्रकारच्या दुर्बलतेचा सर्वतः तिरस्कार करा. आमच्या तत्त्वज्ञानात, आमच्या धर्मात वा कर्मात, आमच्या समस्त शस्त्रोपदेशांमध्ये हाच एक विशेष भाव मला अतोनात आवडतो. वेदांचे अनुशीलन करून बघा, तुम्हास आढळून येईल की की ना भयेत अभीः, कशाचेही भय बाळगू नका, हेच शब्द त्यात पुन्हा पुन्हा आले आहेत. भय हे दुर्बलतेचे चिन्ह होय आणि दुर्बलताच माणसाला भगवंताच्या मार्गापासून दूर खेचून नाना पापकर्मांकडे ओढीत नेत असते. करिता जगाच्या निंदा उपहासाला मुळी देखील भीक न घालता निर्भय होऊन आपापले कर्तव्य पार पाडीत गेले पाहिजे.